नमस्कार.
नमस्कार.
आज तारीख आहे तेवीस. तेवीस तारखेला तरकारीचे बाजारभाव काय आहेत?
तरकारी काकडी आहे एकशे ऐंशी ते दोनशे रुपये दहा किलो. गवारीचे बाजार सातशे आठशे. त्याच्यानंतर शिमलाचे बाजार दोनशे पन्नास ते तीनशे.
ढोबळी मिरची?
तीस शिमला मिरची.
बरं, मला एक सांगा, वाटाणा?
वाटाणा चारशे ते साडेचारशे रुपये.
वांगी?
वांगी एकशे पन्नास ते दोनशे रुपये.
तोंडली?
तोंडली साडेतीनशे ते चारशे रुपये कळी.
गवार?
गवार सातशे आठशे नऊशे रुपयापर्यंत.
काळी वांगी?
काळी वांगी, अगोरा वांगी एकशे पन्नास रुपये.
फ्लावर कोबी?
फ्लावर सत्तर ऐंशी नव्वद.
कोबी?
कोबी दहा रुपयापासून तीस रुपयापर्यंत.
शेवगा?
शेवगा दीडशे रुपयापासून दोनशे पन्नास रुपयापर्यंत.
दुधी भोपळा?
दुधी भोपळा शंभर रुपयापासून दोनशे पन्नास रुपयापर्यंत.
कांदे?
कांदे दीडशे ते दोनशे रुपये.
लिंबू?
लिंबू अकराशे बाराशे रुपये.
मिरची?
मिरची काळी मिरची पाचशे ते साडेपाचशे. ज्वेलरी मिरची चारशे ते पाचशे रुपये.
आलं?
आलं तीनशे रुपयेपर्यंत.
लसूण?
लसूण पासष्ट सत्तर रुपये.
कांदे?
कांदे एकशे पन्नास ते दोनशे.
कैरी?
कैरी पाचशे ते सहाशे रुपये.
आज जास्त आवक कशाची झाली?
कोबीची आवक जास्त आहे, बिटाची आवक जास्त आहे.
बीट बिटाला काय बाजार?
बिटाचे बाजार सत्तर ते शंभर रुपये.
बिटाचे?
हो.
आणि शेवगा?
शेवगा दोनशे ते अडीचशे रुपये.
आज सगळ्यात जास्त आवक कशाची?
आज सगळ्यात जास्त आवक काकडीची आहे. हिरवी काकडीची आवक खूप जास्त आहे, पण हिरव्या काकडीचे बाजार पण चांगले आहेत, काकडीला मागणी पण चांगली आहे.
काकडीला बाजार काय झाले दहा किलोला?
दहा किलो एकशे पन्नास ते दोनशे रुपयापर्यंत.
आज सगळ्यात जास्त बाजार कशाला आहे?
सगळ्यात जास्त बाजार गवारीला चांगले बाजार आहे, सातशे आठशे नऊशे रुपये
गवारीला काय बाजार आहे? सत्तर ऐंशी नव्वद रुपये किलो सगळ्यात स्वस्त काय गेला आज?
किलो. सगळ्यात स्वस्त कोबी.
कोबी. कोबीला काय भाव?
कोबी एक रुपया किलोपासून तर तीन रुपये किलो.
कोबीचे बाजार कशामुळे पडले?
कोबीला मागणी कमी आहे आणि कोबी सगळीकडून चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कोबीचं उत्पन्न जास्त झालेलं आहे.
आणि फ्लॉवर? फ्लॉवर?
फ्लावरचे बाजार सत्तर ऐंशी नव्वद. फ्लावरचे बाजार बरे आहेत, एवढे पण काय समाधानकारक नाही आहेत, पण बरे आहेत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये तरकारीचे आपण बाजारभाव पाहिले. आज प्रामुख्याने कोबीचे बाजार कमी झालेले आहेत, काकडीला बाजार चांगला आहे आणि त्याच्याचबरोबर गवारीला बाजारभाव चांगला आहे. इतर सगळ्या भाजीपाल्यांना बाजारभाव चांगला आहे, परंतु कोबीचे बाजारभाव पडलेले पाहायला मिळतात. दुपारी दोन वाजता या ठिकाणी लिलाव चालू होतो आणि मालाचा लिलाव संपेपर्यंत स्व लिलाव सुरू राहतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून या ठिकाणी ही झालेली सोय शेतकऱ्यांसाठी निश्चित उपयुक्त आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांची ही विशेष काळजी घेतली जाते. या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक होत नाही, हे विशेष आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.